शेतकरी मित्रांनो, योशोगाथा या कार्यक्रमाचे आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे वरोडीमध्ये आणि एका युवा तरुणाकडून आपण त्या शेडची चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सगळ्यात पहिला आपण त्या मालकाशी चर्चा करू. दादा, तुमचा सगळ्यात पहिला आम्हाला परिचय द्या आणि आपल्या डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
नमस्कार सर, माझं नाव नामदेव पुंजाराम शिंदे, राहणार वरुडी.
हा. हा. हा.
आम्ही पहिल्यापासून समजा 5 वर्षापासून धंद्याला सुरुवात केली.
हा.
म्हणजे अगोदर आम्हाला काही आयडिया नव्हती या धंद्यात.
हा.
शेती 10 एकर, पण त्याच्यात काही परवडत नव्हतं आम्हाला.
हा.
मग त्यामुळे आम्ही जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय निवडला.
हा.
तर मग 1-2 गाई अशा आणल्या, घरच्या गारुडी तयार होत्या 1-2.
हा.
मग तसं करीत करीत आजपर्यंत आमच्याकडे 7 गाई.
7 गाई.
हा, घरच्या गारुडी 3-4.
3-4 गाठी गाडी. तुम्ही गाय खरेदी कुठून केलते आणि किती किती पर्यंत केलते तेच माहिती आहे आम्हाला.
आधी आम्ही नगरला लोणी बाजार भरतो, तिथून 2 गाई काय आणले त्या जोडा समजा 2 लाखाच्या 2 गाई आणल्या त्या.
हा. हा. एक एक लाख रुपयाला एक एक गाय पडली.
हा, मग त्या ठेवल्या, मग त्यांच्या गारुडी तयार झाल्या समजा अशा.
हा, नंतर हा.
तर दोघींना दोन्ही कारुडी दिल्या.
हा.
आणि ते चालू असताना समजा मग आणखी आम्हाला वाढायची इच्छा झाली, मग आम्ही परत 2 आणल्या.
हा. हा.
मग डबल झालं नाही आम्हाला संगमनेरला परत एक गोठ्यात गावडी आवडली, आम्ही परत एक आणली.
हा. तिथून डबल एक आणले.
3 गाय. हा
3 गाई तुम्ही संगमनेरवरून एक गाय आणली.
हा,
आपल्याला सर सगळ्या गाई किती किती पर्यंत बसल्या त्या?
सरासरी समजा लाख लाख लाख.
लाखभर रुपयापर्यंत तुम्ही गाय खरेदी केलेली आहे.
हो.
तुम्ही या धंद्याला व्यवसायाला सुरू कधी कधी पण केलेली?
तर 5 वर्षापासून चालू केला आम्ही.
5 वर्षांपासून चालू केलेलं आहे.
हो.
आपल्या वडील पार्जित पण काही दूध व्यवसाय होता का नाही का आपण स्वतः?
नाही, आधी एक अर्धे गाय होते, पण ते घरच्या पुरतं काही एक अर्धा लिटर डेअरीला जायचे.
हा.
पण म्हणलं तर सेंद्रिय खत लागतं बाग बगीचा वावरला, मग सेंद्रिय खतामुळे चालू केलं होता.
हा. हा.
पण ते दूध ते त्याच्या पाहून म्हणलं मग आम्ही बिझनेस वाढवला समजा.
बिझनेस वाढवला आहे. आता तुमचं दूध किती चालू आहे आणि गाभण किती गाय आणि दुधार किती गाय ते सांगा मला.
आता गाभण दोन्ही सर आमच्या. आमचं दूध चालू आहे 45-50 लिटर एका टायमाला.
हा, 2 गाभण आहे. हा. त्या गाभण दोन आहे, त्या खाली पूर्ण ड्राय झालेलं आहे का दूध त्याचं अजून?
आणि नाही नाही, पूर्ण ड्राय आहे ते.
पूर्ण ड्राय झालेलं आहे.
हो,
आणि आता एका टायमाला 40-45 लिटर दूध चालू आहे तुमचं.
चालू आहे
आता दुधाला भाव कसा पडतो तुम्हाला आणि दूध कुठून नेता तुम्ही?
सर. आधी दुधाला भाव 45 पर्यंत गेलता, आता डायरेक्ट 29-30 रुपये.
हा. 29-30 रुपये.
पण घरचं खाद्य असलं तर पडतोय धंदा 30 रुपयात पण.
30 रुपयात पण पुरतो, पण कसं
घरचं खाद्य असलं तर असं म्हणजे विकत ते काही घ्यायची गरज नाही पडत.
नाही का?
विकत फक्त आपलं पेंड आणि तेच घ्यावं लागतं.
हा.
सध्या तर आपलं घरच्या मक्का होत्या 2-3 एकर, त्याचा मुरघास करून ठेवलेला आहे आपण.
हा. हा. आपण ओपन गोठा कधी चालू केला?
पण गोठा समजा मागच्या वर्षी.
मागच्या वर्षीपासून.
हो, पण त्याला खायला ढेपण ते थोडं याच्या करते तर छोटी जागा आहे आपली, तर त्यामुळे आपण बांधून ठेवतो दूध ते काढायला बांधून ठेवतो.
हा. हा. दूध आणि ते काढायला आपण बांधून ठेवता.
म्हणजे खायसाठी आणि दूध काढण्यासाठी आपण बांधून ठेवता.
बांधून ठेवतो.
आता तुमचं सकाळपासून तर संध्याकाळचं सकाळचं नियोजन कसं चालतं ते आम्हाला सांगायचं सांगा.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमचं नियोजन आता आम्ही सकाळी टाकून देतो दूध गिध काढले का त्याला खायला टाकून देतो, गावड्या पाणी पाजून घेतो आणि मोकळ्या सोडलं राहत्या.
हा हा हा
मग आता 5 वाजता समजा गावड्या बांधून घेतो, त्याला खायला ढेपण ते दे डबल संध्याकाळचा खुराकला, तर पाणी गिनी पाजून लगे दुधाला लागतो.
हा हा हा.
दिवसभर काही मोकळ्या राहते त्या, मोकळ्या राहत्या.
दिवसभर मोकळा राहत. आपण हे मुक्त वाटा किती बाय किती करेल आता ही जागा आपली?
हे आता हे 40 बाय 20 समजा, 20 छोटी जागा शेड धरून 20 मध्ये.
40 बाय 20 मध्ये शेड धरून, शेड धरून 40 बाय 20 मध्ये केलेली तुम्ही.
हो
आम्हाला आता एक एक गायची माहिती आहे का?
चालेल ना.
हिच्यापासून घेतो.
ही संगमनेरून आणलेली आम्ही काय
हा,
एका टायमाला 13 लिटर चालू आहे सध्या. हिना कारोड दिली खाली, कारोडे
एका हिच्या खाली कारोडे. आता ही गाब आहे का कशी?
नाही आता जणू दिलं समजा एक महिना झाला ते जणू कारोडे.
एक महिना झाला हिच्या खाली कारोडे दिली. येणार किती दूध द्यायला आपल्या एका टायमाला?
एका टायमाला 13 लिटर चालू तिथं आता 13 चालू आहे.
एका टायमाला 13 लिटर चालू. किती बसले आपले संगमनेर राणी?
ही 1,17,000 बसली आपल्याला, 17,000.
1,17,000 मध्ये. ही समोरची?
ही घरची तयार केलेली कारोडे आपली.
हा, ही ना,
ही ना एका टायमाला 13 लिटर चालली, ही पण 13 चालली.
ही पण एका टायमाला 13 लिटर, 13 लिटर.
हिनं बी कारोड दिली तर हिची कारोड पण जनली समजा 15-20 दिवस झाले तर तिची कारोडीला बी समजा 8-9 लिटर चालू आहे एका टायमाला सध्या.
हा हा. हिची कारवड पण चालू आहे.
हा हा, ही घरची समजा घरची तयार केलेली कारोड होती आम्ही.
ही सगळ्यात फर्स्टची काय तुमची घरची तयार केली का?
हो.
एका टायमाला 13 लिटर. आता किती तो येत असेल ते?
आता हे तिसऱ्यांदा जमली समजा, जाणार आता समजा खाली होईल.
तिसऱ्यांदा जाणून आता खाली होईल तिसऱ्यांदा.
हो.
आणि समोरची
ही समोरची लोणी आणलेली.
ही लोणी मार्केटून आली,
हो, हे स्टार्टिंगची गाय होती आमची लोणीची.
लोणीची.
हो
सगळ्यात पहिली लोणी आपण बाहेरून ही गाय आणली होती.
हो.
ही आपल्याला किती पडली तिथं?
ही समजा त्या टायमाला पडली ते आपल्याला ही समजा 80-90 हजाराच्या आसपास.
हे किती दिवस झाले हिला
हा, आणल्यापर्यंत 90,000 रुपयाला पडली ती आपल्याला.
आणण्यापर्यंत? किती दिवस झाले हिला आणून?
याला आता 2 वर्ष झाले सर.
2 वर्ष झालेले.
झाले.
आणि समोरची काय?
ही समोरची बी तिच्या सोबतचा जोडा होता ह्यो.
ही तुम्ही जोडा घेतला होता का?
हो.
ही कितीला आणि ही कितीला बसली?
नाही, जोडाच घेतला होता आम्ही तो.
जोडा कितीला बसला ते?
ते 1.90 ला बसला होता आमचा जोडा बसला होता.
1.90 ला जोडा बसलेला. हिनं किती दूध दिलं आणि किती वेळा आहे?
ही एका टायमाला 10 दिले, ही तिसऱ्यांदा जण समजा आता ती खाली होईल.
आता तिसऱ्या खाली होईल समजा. आता गाभ जाऊन किती दिवस झाले इथं?
हिला आता समजा 7वा महिना चालू आहे, सोडून दिली.
7वा महिना. आता पुरी ड्राय झालेली.
हो.
आता ही दाताला काय शेती इथून तेव्हा खरेदी केली होता?
तेव्हा घेतली 2 दात होती ती, पहिल्या वेताचीच होती ती.
2 तास होते. हा, आता किती दिवस झाले आणून हिला?
आता हिला आणून समजा 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. ही समोरची?
ती पण तिकडचीच होती लोणीची, पण आम्ही पहिले आमच्या घरच्या कमी करून टाकल्या आधी, पण ते जास्त दूध देणार नव्हत्या घरच्या, असे समजा 25-35% होते.
हा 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 हा.
तर हिच समजा हिची एका टायमाला 14 लिटर चालू आहे सध्या.
14 लिटर एका टायमाला 14 लिटर.
चालू आहे, चालू आहे.
ही कितीला बसली आपल्याला?
ही एका ही बसली ते आपल्याला समजा 90,000.
ही 90,000 बसली.
हो.
आता इथे किती दिवस झाले आणून?
हिला झालेलं आहे समजा वर्षभर.
1 वर्ष झालेलं आहे.
हो.
आता ही समोरची?
ती घरची कारोडी तिची आपण बघितली ना आधी, घरच्या कारोडीची ती कारोडी
हा, नाही राहू दे, असं ही कशी आहे?
सर, हे पहिल्या वेळात आता खाली झालेली, एक महिना झाला.
हा.
एका टायमाला 9 लिटर दूध चालू आहे हिचं.
एका टायमाला आता दाताला कशी आहे तरी?
हे ना दात नाही केले आणखी.
बिंदाची अजून.
बिंदाती.
आपल्या कोणत्या सिमेंटची सांगू शकता आपल्याला?
नाही सर, आता एक गावात डॉक्टरला पहिला आधी अनुभव नव्हता.
हा.
मग
हो का?
हो.
पण दुधाला एकदम व्यवस्थित निघली.
हो.
आपण संगोपन कसं केलं तिचं?
सर, आम्ही याला खुराक चालू केला होता, 1 किलो सुग्रास डेली द्यायची.
हा.
म्हणजे बंदच नाही केला तिला. जेव्हापासून खायला लागली ती तेव्हापासून 1 किलो सुग्रास होता.
हा. हा.
हळूहळू थोडं वाढेल, 2 किलो पर्यंत दिला आम्ही तिला.
हा.
मग ती घरची तयार असल्यामुळं तर काही अडचण नाही आम्हाला.
नाही का?
मग तयार झाली ती.
ते राहिली. तर चालक मालक आम्हाला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला मित्रांनो, भेटू पुढे व्हिडिओमध्ये. तेपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.